Audio Jungle. Audio Jungle.
पाच वाजेपर्यंत मलकापूर विधानसभेत एकोणसाठ पूर्णांक दहा टक्के इतके मतदान. अंतिम टक्केवारी सत्तर टक्केपर्यंत पोहोचण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी आज देशभरात मतदान पार पडले. रावेर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या जिल्ह्यातील मलकापूर विधानसभा मतदारसंघातही आज शांततेत व उत्साहात मतदान पार पडले. सायंकाळी पाच वाजेपर्यंत मलकापूर विधानसभा मतदारसंघात एकोणसाठ पूर्णांक दहा टक्के मतदान झाले असून उर्वरित एक तासात अंदाजे दहा टक्के मतदान झाले असावे अशी शक्यता वर्तविण्यात येत आहे. त्यामुळे मलकापूर विधानसभेत अंतिमतः जवळपास सत्तर टक्क्यांच्या वर मतदान झाल्याचा अंदाज व्यक्त होतोय. अनेक मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांनी उत्साह दाखवत रांगा लागल्याचे पाहायला मिळाले. या मतदारसंघात तब्बल चोवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून मुख्य लढत ही महायुतीच्या भाजपचे विद्यमान खासदार रक्षा खडसे व महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांच्यात होत आहे.